उद्या माननीय शरद पवार यांचा हिंगोलीमध्ये दौरा होणार आहे. त्या दौऱ्याची तयारी आपण सध्या माझ्या पाठीमागे बघू शकत आहात. ही या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जे आहे शरदचंद्र पवार हे इथे उद्या उपस्थित राहणार आहे. नांदेडहून ते प्रयाण करून हिंगोलीकडे इथे येणार आहेत सुमारे आणि यासोबतच इथे हॉटेल शांतीच्या उद्घाटनासाठी सुद्धा ते यावेळेला येणार आहेत. स्वातंत्र्य सेनानी माणिकराव टाकळगव्हाणकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांनी इथे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचा गौरव सोहळा जो आहे हा प्रामुख्याने पार पाडण्यासाठी इथे शरदचंद्रजी पवार इथे उपस्थित होणार आहे. त्याबद्दल आपण शांती हॉटेलचे संचालक तथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांच्याच कडून आपण जाणून घेऊया दौऱ्याबद्दल अधिक माहिती. साहेब, इथे उद्या शरदचंद्रजी पवार येणार आहे, तर त्यांचे दौऱ्याचे स्वरूप कसे असणार आहे?
सकाळी 7:45 वाजता शरद पवार साहेब पुण्याहून विमानानं निघून नांदेड इथे येणार आहेत. नांदेडहून ते हिंगोलीला येणार असून हिंगोली मार्ग ते नरसिंह नामदेवला जाणार आहेत. नामदेव महाराज, संत नामदेव महाराजाचं दर्शन, समाधीचं दर्शन त्या ठिकाणी शरद पवार साहेब घेणार आहेत आणि त्या ठिकाणी नामदेव महाराजाचं दर्शन करून ते हिंगोलीत येऊन आमचे आजोबा ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी श्री माणिकरावजी देशमुख टाकळगावकर यांनी वयाचे 100 वर्ष पूर्ण केल्यामुळं या ठिकाणी त्यांचा जन्मशताब्दी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेलं, त्या सोहळ्यास उपस्थित राहून हॉटेल शांती आमचं जे हॉटेल आहे त्याचं उद्घाटन शरद पवार साहेब हे करणार आहेत.
साधारण आपल्या ह्या आता गौरव सोहळ्यामध्ये काही विशेष असे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत?
गौरव सोहळ्यामध्ये जे आहेत ते आमचे आजोबावर जे काही पुस्तक लिहिलेले आहेत त्या पुस्तकाचं विमोचन आहे, त्यांची डॉक्युमेंटरी आहे, त्यांनी निजामाच्या काळात काय काय केलं, कोणत्या कोणत्या लढाई केल्या, कसं त्या ठिकाणी लढले ते, ह्या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी त्यांची ती छोटीशी व्हिडिओ क्लिप त्या ठिकाणी दाखवले जाणार आहेत.
तर हे होते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगर उपाध्यक्ष दिलीपराव चव्हाण आपल्यासोबत. त्यांनी स्वतः आपल्या आजोबांच्या जीवन गौरवाबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे आणि यासोबतच उद्या शरदचंद्र पवार इथं आल्यानंतर राष्ट्रवादीचे मोठमोठे नेते, त्यासोबतच इतर पक्षाचे सुद्धा मान्यवर इथे येणार आहे. उद्या होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल आपण उद्याचा होणाऱ्या सगळ्या सोहळ्यांचा आपण थेट प्रक्षेपण म मराठीवर बघणारच आहात. तो तात्पुरतं बघत राहा मला मी मराठी न्यूज चॅनल, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.